ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रियांका जारकीहोळी यांना राष्ट्रवादीचा पाठिंबा, युवा नेते उत्तम पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. निपाणी मतदारसंघातून बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची कन्या प्रियांका जारकीहोळी या रणांगणात उतरल्या आहेत. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उत्तम पाटील यांनी आज जाहीर पाठिंबा देत असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं.
राष्ट्रवादी पक्षाच्या उत्तम पाटील यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांनी उत्तम पाटील गटाची ताकद दाखवून दिली होती. यावेळी ही सर्व कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर पाटील यांनी आपला व आपल्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा काँग्रेस प्रणित उमेदवाराला असल्याचे जाहीर केलं. निपाणी तालुक्याचा विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यासाठीच प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. प्रसार माध्यमातून यावेळी सर्व कार्यकर्त्यांना उत्तम पाटील यांनी आत्तापासूनच प्रचाराच्या कामाला लागण्याचं आवाहन केलं.
सर असतील, आम्ही असेल, बाकीचे नगरसेवक असतील, आमचे सर्व नेते असतील, आम्ही तालुक्याचा पूर्ण गावांगाव दौरा आखून प्रत्येक गावाला भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधून मग सगळे एक दौरा संपल्यानंतर त्यामुळे त्याच्यानंतर मग एक मोठा मेळाव्याचं आयोजन आम्ही निपाणी शहरामध्ये सर्वांनी मिळून करायचं आहे. त्या अगोदर मी असून ते सर असून देत ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्वकडे जाऊन मग या ठिकाणी निपाणीमध्ये सर्वांना, निपाणीतल्या सुद्धा सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन, निपाणी शहरातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन निपाणीचं सुद्धा एक वेगळं नियोजन करून मग शेवटला एक मोठा मेळावा घेण्याचं आयोजन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करणार आहोत.
ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಾಯಕರು ಯಾವಾಗ ಬರ್ತಾರೆ? ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಾಯಕರು ಯಾವಾಗ ಬರ್ತಾರೆ?
ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಾಯಕರು ಈಗ ನೋಡೋಣ, ಶರದ್ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು ಕೋಲ್ಹಾಪುರಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ಆದ ದಿವಸ ನಾವು ಇಟ್ಕೊಳ್ಳೋ ಪ್ರಯತ್ನ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರು ಬಂದ್ರೆ ಬಹಳ ನಮ್ಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗತ್ತೆ. ನಾನು ಈಗಾಗಲೇ ಶರದ್ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬ್ರ ಜೊತೆನೂ ಮಾತಾಡಿದೆನು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಏನು ಇಲ್ಲಿ ಸಮಸ್ಯೆಗಳಿದಾವೆ ಆ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಕೂಡ ನಾವು ಜಯಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರ ಜೊತೆನೂ ಮಾತಾಡಿದೆವು. ಜಯಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು ಮತ್ತು ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು ಯಾವ ದಿವಸ ಡೇಟ್ ಕೊಟ್ರೆ ಒಳ್ಳೇದಾಗ್ತೈತಿ, ಅವ್ರು ಇದ್ದಾಗ ಒಂದು ಸಮಾವೇಶ ಇದ್ರೂ ಬಹಳ ಒಳ್ಳೇದಾಗ್ತೈತಿ. ಆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. काय आम्ही त्यांच्याकडून म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी, कुणीही वैयक्तिक आपलं स्वार्थ ठेवून कुणीही त्या ठिकाणी चर्चा आम्ही सुद्धा केलेली नाही आहे. कारण उत्तम पाटील हा एक नसून याच्या मागे ही सर्व शक्ती आहे, त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळण्याचं त्या ठिकाणी म्हणजे माझी भूमिका आहे. माझं वैयक्तिक स्वार्थ मी ठेवून कुठलीही चर्चा अथवा कुणाचा आम्ही कोण नेते मंडळांनी सुद्धा कुठलीही मागणी आम्ही केलेली नाही.
आम्ही फक्त एवढंच सांगितलं की निपाणी भागामध्ये काम करत असताना जे काही विकासात्मक कामं आहेत, जे काही शासकीय कामं आहेत, त्या कामामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून असून दे, सरकारच्याकडून असून दे, योग्य ते प्रतिसाद आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला मिळाला पाहिजे. आज जेणे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काही आता आमच्या जास्तीत जास्त ग्रामपंचायती राष्ट्रवादीकडे असल्यामुळे जे ग्रामपंचायतीमध्ये आम्हाला जे त्रास होत आहे तो त्रास कुठेतरी थांबायला पाहिजे. भविष्यामध्ये आम्ही काम करत असताना सरकारच्याकडून आम्हाला कुठलेही त्या ठिकाणी व्यत्यय येऊ नये आणि जास्त आमच्या त्या ठिकाणी लोकांना सार्वजनिक कामामध्ये आज वैयक्तिक तहसीलदार ऑफिस असून दे, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असून दे, बाकीच्या PWD सार्वजनिक गोष्टी ज्या ऑफिसेस आहेत त्यामधनं जे आम्हाला या ठिकाणी त्रास होत आहे ते त्रास कुठलाही होऊ नये, ही एकमेव.
यावेळी माजी आमदार सुभाष जोशी, नगरसेवक रवींद्र शिंदे, संजय सांगावकर, शौकत मनेर, संजय पावले, राजू पाटील, निरंजन पाटील सरकार, अशोक आसुदे, गजानन कावडकर, युवराज पाटील, शिरीष कमते, इम्रान मकानदार, चेतन स्वामी, सुनील पाटील, दीपक सावंत, दिलीप पठाडे, रामगोंडा पाटील, बाबासो पाटील, अनिल संगपाळ, बाबासो खोत, विष्णू कडाकणे, अमित शिंदे, राजू फिरगन्नावर, इंद्रजित सोळांकुरे, प्राध्यापक बाळासाहेब सूर्यवंशी यांच्यासह नगरसेवक व निपाणी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.